नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana या योजनेसाठी आपल्या बऱ्याच माता भगिनींनी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत. हे अर्ज तुम्ही ॲपच्या माध्यमातून भरले असतील किंवा सरकारने नवीन जे पोर्टल दिलं आहे त्या पोर्टलच्या माध्यमातून भरले असतील. आता अर्ज भरल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे असा प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच माता भगिनींना पडलेला आहे. तर मित्रांनो, याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या माता भगिनींना एक आनंदाची बातमी अशी आहे की तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत ते अर्ज आता अधिकाऱ्याच्या माध्यमातून तपासायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या अर्जाचं स्टेटस आता तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. मोबाईलवर मेसेज करून तुम्हाला या तुम्ही भरलेल्या अर्जाचा स्टेटस कळणार आहे. आपल्या माता भगिनींनी भरलेले फॉर्म जर व्यवस्थित असतील तर ते अधिकाऱ्यामार्फत ॲप्रूव्ह केले जाणार आहेत आणि तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला असा मेसेज तुम्हाला मोबाईलवर येणार आहे. जर मोबाईलवर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला असा मेसेज आला तर तुम्हाला दीड हजार मिळण्यासाठी तुम्ही पात्र आहात असा त्याचा अर्थ होत आहे. तुम्ही जर ऑनलाईन भरलेल्या अर्जामध्ये काही त्रुटी असतील तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल. त्यामुळे तेव्हा तुम्हाला तुमचा फॉर्म हा डिसॲप्रूव्ह झाला आहे किंवा रिजेक्ट झाला आहे असा मोबाईलवर मेसेज येईल. मग यावेळेस तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये एडिट नावाचा एक ऑप्शन येईल. त्यावेळेस तुम्ही एडिट करून तो फॉर्म पुन्हा रिसबमिट करायचा आहे. रिजेक्ट झालेल्या फॉर्मला तुम्हाला एडिट करायची परमिशन भेटणार आहे, एडिट करायची संधी भेटणार आहे. तेव्हा तुमचा फॉर्म ज्या कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे ते कारण दुरुस्त करून तुम्हाला तो फॉर्म पुन्हा नव्यानं अपलोड करावा लागणार आहे. बऱ्याच माता भगिनींनी ऑनलाईन भरलेल्या फॉर्मच्या स्टेटसला ॲपमध्ये अजूनही फॉर्म पेंडिंग टू सबमिटेड असाच दाखवत आहे. याचा अर्थ तुमचा फॉर्म अजून अधिकाऱ्यांनी तपासायला घेतलेला नाही. ज्या माता भगिनींच्या ॲपवर स्टेटस इन रिव्ह्यू असं दाखवत आहे याचा अर्थ असा आहे की तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म अधिकाऱ्यामार्फत तपासला जात आहे. तुमच्या फॉर्मची लवकरच तपासणी होऊन तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला का रिजेक्ट झाला ते मेसेजद्वारे कळवलं जाईल. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला अजून काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.